नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करते. तर थंडीमध्ये लिंब खूप छान भेटतात आणि सर्व महिला लिंबाचं लोणचं, लिंबू मिरचीचं लोणचं, आंबट, गोड, तिखट आवडीनुसार लोणचं बनवत असतात. तर मला लिंबाचा जो क्रश जॅम असतो तो खूप आवडतो. तर मी इथे एक 6 ते 7 लिंब घेऊन स्वच्छ धुवून पुसून घेतले. आता ते चिरून घेतलेत आणि यामधल्या ज्या बिया असतात ना, ह्या आवर्जून सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये बिया राहता कामा नये. ज्यावेळेस हे मिक्सरमधून काढलं जातं त्यावेळेस बिया जर त्यामध्ये वाटल्या गेल्या तर लोणचं कडू होतं. तर अशा पद्धतीने हाताने किंवा चाकूने तुम्हाला जी पद्धत व्यवस्थित वाटेल त्या पद्धतीने बिया काढून घ्यायच्या आहेत. फोडी जर अजून तुम्हाला बारीक करायचे असतील तर तुम्ही करून घेऊ शकता. आता हे मिक्सरमधून आपण वाटून घेऊयात. तर अशा पद्धतीने याचं
क्रश
तयार करायचं आहे, तुम्ही बघू शकता. आता गूळ खिसून घेऊया. तर गूळ तुम्ही चाकूने किंवा खिसणीने तुम्हाला जे व्यवस्थित वाटेल त्या पद्धतीने खिसून घ्या. चाकूने खिसा किंवा खिसणीने खिसावं तर गुळच लागणार आहे. चला, गूळ खिसून घेतलेला आहे. आता जो क्रश आपण बनवलेला आहे लिंबाचा तो मोजून घेऊया किती आहे ते, म्हणजे त्याच अंदाजाने आपण गूळ पण यामध्ये घालून घेऊया. तर एक वाटी हा लिंबूचा क्रश आहे. आता मिक्सरमध्ये हा घालून घेऊयात आणि त्याच वाटीच्या मापाने मी इथे गूळ पण मोजून घेणार आहे. तर गूळ आपल्याला व्यवस्थित थोडा दाबून असा भरून घ्यायचा आहे, म्हणजे जे आपलं माप आहे ते व्यवस्थित होईल. तर गूळ त्यामध्ये टाकून थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे वाटायला सोपं जाईल. तर त्यामध्ये मी 1 चमचा बडीसोप घातलेली आहे आणि त्यात अर्धा चमचा मी काळं मीठ घातलेलं आहे, त्याने चव खूप छान येते. तर हे व्यवस्थित असं वाटून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी एकही लिंबाचा खडा यामध्ये, आपलं गुळाचा खडा यामध्ये राहिलेला नाही आहे. तर अगदी सोपी पद्धत आहे. तसं जर तुम्ही चमच्याने किंवा याने मिक्स करत राहिला तर त्याला पाणी सुटायला आणि मिश्रण तयार व्हायला बराच वेळ लागतो. पण मिक्सरमध्ये जर फिरवून घेतलं ना, अगदी सहज सोप्या पद्धतीने हा क्रश गूळ आणि लिंबाचा क्रश मिक्स होतो. तर थोडं ज्यावेळेस सुरुवातीला कढईमध्ये टाकतो ना त्यावेळेस गॅसची फ्लेम थोडी जास्त ठेवायची आहे आणि पाणी गुळाचं आटत आटत आलं की त्यामध्ये आपली जी गॅसची फ्लेम आहे ती कमी करून एक 10 ते 15 मिनटं व्यवस्थित कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. थोडं घट्ट झालं की त्यामध्ये मी इथे साखर घालून घेतलेली आहे. साखरमुळे काय होतं, जे आपण लिंबू क्रश बनवणार आहोत ना त्याला कलर खूप छान येतो. गुळाने थोडासा काळसर असा कलर येतो, पण साखरेमुळे ना थोडासा कलर मस्त असा आपल्याला हवा तसा येतो. तर आता साखर घातल्यावर एक 5 मिनटं परत परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे घट्ट होत नाही.
तर तुम्ही बघू शकता मस्त असं हे घट्ट झालेलं आहे. आता एक गॅस बंद करून 1-2 मिनटं ते थंड होऊ देऊयात आणि एका बरणीमध्ये भरून घेऊयात. तर अशा पद्धतीने जर क्रश बनवला तर अगदी वर्षभर हा क्रश व्यवस्थित टिकतो आणि खायला ही चव अजिबात त्याची बदलत नाही, खूप छान लागतो. मुलं असो किंवा मोठे असो आवडीने खातील. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, जास्त काळाही कलर झालेला नाही, कारण गुळाने काय होतं थोडं जास्त काळं प्रमाण येतं, पण साखर जर घातली तर कलर खूप छान येतो. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.